तेस्तु महामायी श्रीपीठे सुरपूजिते.
Back to my YouTube channel Omkar from Pune. आप सभी का स्वागत है मेरे व्लॉग में. अँड आज 14 तारीख आहे, 14 एप्रिल आणि आज आपण बाळाला घरी नेणार आहे. पिल्लूला आपल्या आपण आज घरी नेणार आहे. So watch till end. मस्तपैकी निघालो आम्ही, पण विश्रांतवाडीच्या अलीकडे म्हणजे धानोरीच्या पहिलेच आम्हाला थांबावं लागलं. चालू आहे आता इथे काम. रडारडी झालीच. निधीचे मम्मी पप्पा, निधी, बाला, जास्त नाही थोडीफार, पण बाळ येताना भरपूर सामान घेऊन आले आता. Let's set go. Ganpati Bappa Morya. आणि तुमच्या दोघांचं स्वागत आहे दापोडी आणि बोपोडी गावात. बोपोडी गावात एंटर झालो आपण आणि आता दापोडीत पोहोचेल. Let's go. Everything is set. बाळा ते सगळी तयारी झालेली आहे. काय म्हणती गौ? असतं. आता आपली सगळी तयारी झाली, पण बाळाला भूक लागली, बाळ रडायला लागलं, तर बाळाचं दूध दूध पिणं चालू आहे. काय
पेट्रोल खाली जाईल.
बाहेरून आल्यानंतर किंवा पहिल्यांदा आल्यानंतर सुद्धा सर्वात पहिले नजर काढली जाते. नंतर खूपच जबरदस्त डेकोरेशन केलं होतं. खालून पार्किंगमधून डेकोरेशन सुरू केलं होतं, फ्लॉवर्स, फुगे. आत आल्या आल्या वेलकमचा मोठा पायाचा सिम्बॉल होता दार. सगळे ऑलरेडी पहिलेच जमा झाले होते. माझे फ्रेंड्स, दाजी, ताई सगळे एकत्रच होते आणि त्यांनी सगळं हे प्रिपरेशन केलं होतं. जर डेकोरेशन तुम्हाला पण करायचं तर सांगा, आपला एक मित्रच आहे, कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. ताईनी नजर काढली, नंतर वरती आल्यानंतर मम्मीनी ओळून घेतलं, नंतर गौ आली, गौनी तिच्या पायाचे ठसे घेतले. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण करतोय त्या एका मेमरी बॉक्समध्ये मी साठवून ठेवायचा प्लॅन करतोय. सगळे आले, नंतर it's time for the cake cutting. बाळाचं welcome करायचा टाईम आलेला आहे आणि बाळाचं welcome करायला बाळाची एक छोटी दीदीसुद्धा आलेली.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी.
Thanks a lot everyone, तुम्ही सगळे एकत्र आला आणि हा दिवस एकदम जबरदस्त गेला, मेमोरेबल होता आमच्यासाठी. Thanks a lot. आणि तुम्ही जर हा ब्लॉग एंडपर्यंत बघितला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की करा ब्लॉग कसा वाटला. नवीन नवीन ब्लॉग येत राहतील आता. Stay tune guys, have a good day, have a good life, bye.